नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 13 जून सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. हवेच्या प्रणाल्या पाहिल्या तर चक्राकार कर्नाटकपर्यंत पोहोचलेत आणि हवेचे जोड क्षेत्र मध्य महाराष्ट्राच्या आसपास पाहायला मिळते आणि या भागांमध्ये रात्रीही बऱ्यापैकी चांगला पाऊस झालेला आहे. आणि सकाळी सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर जळगाव आणि धुळ्याचा जो सीमावर्ती भाग आहे या ठिकाणी गडगडाटी पावसाचे ढग आहे. त्यानंतर नाशिक जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाच्या सरी पाहायला मिळत आहेत. कोकणात ढगाळ हवामानात काही ठिकाणी हलक्या पाऊस सरी दिसत आहेत. तसेच राज्याच्या इतर ठिकाणी काही अंशी ढगाळ वातावरण खास करून मध्य महाराष्ट्र भागात दिसत आहेत. मराठवाड्यात थोडंसं ढगाळ वातावरण आहे, मात्र विशेष पावसाचे ढग इतर ठिकाणी दिसत नाही आहेत. आणि येत्या 24 तासातील पावसाचा अंदाज घेतला तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता राहील. कोल्हापूर घाट मुसळधार पाऊस होण्याची शक्यता राहील. त्यानंतर रायगड, ठाणे, पालघर, पुणे, सातारा, सांगलीचे भाग आहेत. अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबारच्या काही भागांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊसरी होण्याची शक्यता राहील. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या ठिकाणी, तसेच इकडे यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट आणि जळगाव विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट आणि मध्यम पाऊस सरी, हलक्या मध्यम पाऊस सरी राहतील. त्यानंतर राहिलेला भाग असेल बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा या ठिकाणी एक दुसऱ्या ठिकाणीच म्हणजे थोड्या थोड्या भागांकडेच गडगडाट होऊ शकतो आणि सार्वत्रिक पावसाची शक्यता या भागामध्ये नाही. पावसाची व्याप्ती या भागात थोडी कमी राहील, पण ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी वादळ वाऱ्यासह पाऊस होण्याचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.